या चाविंद्रा गावातील हा चाविंद्राचा राजा, जो तुम्हाला दर्शन घेण्यासाठी तुम्ही भिवंडीहून नाशिक रस्ता जो जुना महामार्ग उंदरपट्टी नाक्यावरनं जुना आग्रा रोड ज्याला म्हटलं ते, तिथे येता क्षणी तुम्हाला समोरच चाविंद्राचा राजा दिसणार आहे. खूप भिवंडी नाशिक जुना महामार्ग. सध्या मी जिथे उभा आहे ते चाविंद्रा. मी योगेश आत्माराम आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. जसे की गणेशोत्सव चालू आहे, गणेशोत्सवानिमित्त मी या ठिकाणी नेहमी कामाला जातो, तर काल अचानक माझं लक्ष इथे असलेल्या बाप्पांकडे गेलं. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तर आज मी स्पेशली थांबलो आहे तुम्हाला दाखवण्यासाठी की इथली जी मूर्ती आहे, मंडळ तरुण मित्र मंडळ चाविंद्रा, चाविंद्रा या ठिकाणी खूप सुंदर, खूप आकर्षक आणि मनाला भावेल अशी मूर्ती आहे, ज्यामुळे मी काल वेळेअभावी थांबलो नाही. कामाला जायला उशीर होत होता, परंतु आज मी जरा 5 मिनिटं अगोदर निघालो आहे खास तुमच्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओ दाखवण्यासाठी की चाविंद्राचा राजा तरुण मित्रमंडळ यांनी जी मूर्ती बसवली आहे खूपच मनमोहक आणि खूपच सुंदर अशी छान अशी सजावट देखील करण्यात आलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, खूपच वेगळ्या प्रकारची आहे. अशी मूर्ती सजावटी कुठे पाहायला मिळत नाही आणि त्यामुळे तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ आपल्या मराठी या यूट्यूब चॅनलवर. आणि इथे सर्व तरुण मित्रमंडळाचे काही सदस्य बसलेले आहेत, त्यांच्यामार्फत आपल्याला आत्ता मंडळाचं नाव समजलेलं आहे. पाहू शकता एक म्हणजे गाव दाखवलं आहे, इथे श्रीकृष्ण वगैरे जे मदत करतात ते दाखवलं आहे. खूप सुंदर असा देखावा आहे. आणि हे नाव पाहू शकता, चाविंद्राचा राजा. हो हो हो, जबरदस्त, वाह क्या बात, अप्रतिम, खूपच सुंदर मनभावक मूर्ती.
चाविंद्राचा राजा तरुण मित्र मंडळ यांचे हे 56वे वर्ष आणि जसे की चाविंद्रा एक खूप जुन्या गाव आहे, खूप प्रसिद्ध गाव आहे. जसे की आम्ही स्वतः मी ज्या ठिकाणी राहतो त्या आमच्या गावाला देखील पूर्वी, आता जरी भिवंडीना महानगरपालिका झाली असेल तर आमच्या गावाला देखील चाविंद्रा असा पुढे लिहिलेला असायचा. त्या चाविंद्रा गावातील हा चाविंद्राचा राजा जो तुम्हाला दर्शन घेण्यासाठी तुम्ही भिवंडीहून नाशिक रस्ता जो जुना महामार्ग उंदरपट्टी नाक्यावरनं जुना आग्रा रोड ज्याला म्हटलं जाते, तिथे येता क्षणी तुम्हाला समोरच चाविंद्राचा राजा दिसणार आहे. खूपच सुंदर, खूपच मन भावक मूर्ती आणि देखावा देखील खूप छान केलेला आहे. नक्की या आणि बाप्पांचे दर्शन घ्या. तरुण मित्र मंडळ चाविंद्रा.